पाठीमाग सरकार, प्लीज रिक्वेस्ट आहे थोडीशी.
नाही, हा,
लागन दादा, लागन ना.
मी मागेच आहे.
अरे लग जाएगा उनको यार तो. अरे भाऊ, 2 मिनिटं, 2 मिनिटं आहे का? प्लीज रिक्वेस्ट.
पण तिकडे उभा राहा.
या या.
काका पुढे या.
लागन हो ते वरचा कॅमेरा बघा हो.
तुम्ही म्हटलेलं होतं की क्रांती चौकात येतो, तुम्ही पोहोचलेला आहात.
अरे लाग साहेब, त्यांना सांगा थोडं.
आता काय प्रतिक्रिया आहे?
मी इथं अर्धा तास त्यांची वाट पाहणार. पोलिसांनी मला अर्धा तासाची परवानगी दिली. माझ्या घराचा पत्ता बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर, हॉटेल
काका थोडं पुढे येता का?
लागन हो सर त्यांना, थोडस दूर करा, थोडस दूर करा.
सिदुरीच्या मागे. ज्यांना घराचा पत्ता माहित नाही त्यांना मी घराचा पत्ता सांगितलेला आहे.
एक मिनिट ऐका, पुढे या थोडस.
हा, बोला बोला.
त्यांनी त्या घरापाशी यावं
पुढे या हो, पुढे या थोडे, थोडे पुढे या,
जागा कमी आहे थोडी समोर.
आणि त्यांना काय मारहाण करायची ती करावं.
पुढे या काका. सर सुधीर मागे सर थोडा.
मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो.
काका पुढे या, पुढे या काका.
एक एक, अरे मला धरू नका.
तुम्ही ते डोक्याला का बांधलंय?
अरे एक मिनिट, एक मिनिट.
हे सरकार आहे बाबा.
तुम्ही डोक्याला का बांधलंय?
कारण मला ज्या पद्धतीची धमकी देण्यात आली होती, मी सुद्धा जीवावर उदार झालोय.
अरे बुमा खाली घ्या रे.
नारायण राणे साहेब, तुम्ही चुकीच्या बिळात हात घातलाय. मी प्रकाश महाजन आहे. हे येतो का? कुठं येऊ सांगा. तुम्ही काय धमक्या देतात? काय कार्यकर्त्याला सांगून मला फोनवर धमक्या देतात? इथं उभा आहे, सांगा तुम्ही. मी कणकवलीत येतो, तुमच्या पुण्याच्या बंगल्यापर्यंत येतो.
तुम्ही कुणाच्या विरोधात शड्डू ठोकताय?
मी नारायण राणेंनी धमकी दिली त्यांच्या विरोधात ठोकतोय.
हा, बरं.
अशा धमक्या देतात तुम्ही कार्यकर्त्याला, तुला उलटी करायला लावीन. मी म्हणलं ना, तुम्ही चुकीच्या माणसाला हात घातलाय. मी राज ठाकरेचा सैनिक आहे, मी भिणारा नाही. मी कधी सभ्यता सोडून टीका कुणावर केली नाही आजपर्यंत.
इथं कुणी आलेलं?
तुम्ही सगळे मला ओळखताय. एक बोली भाषेतला शब्द वापरला तर तुम्हाला एवढा राग आला, कारण मी खरं बोललो, त्यांना खरी उंची कळाली, त्याच्यामुळे त्यांना राग आलाय.
बरं मला सांगा, इथे नारायण राणेचं कुणी आलेलं नाही, आता तुम्ही बसून काय करणार आहात?
मी अर्धा तास वाट बघणार आहे, मला पोलिसांनी तेवढा वेळ दिलाय, निघून जाणार घरी.
नाही आले तर?
पत्ता सांगितला ना जाहीर सगळ्यांना. आता
भूमिका काय आहे? भूमिका काय पुढची?
काहीच भूमिका नाही. ते मला धमकी दिली, तुम्ही वाट बघतो काय करतील ते. माझा लढा हे पहा, राज ठाकरे माझे नेते आहेत.
पण त्यांनी तुम्हाला
असा नेता मला या वयात मिळणं हे माझं भाग्य आहे. जो कुणी राज साहेबावर टीका करेल त्याला त्याच भाषेत मी उत्तर देईल. तुम्ही राज साहेबावर टीका करू नका, मी तुमच्यावर टीका करणार नाही.
बरं ती धमकी अशी आहे काका, त्यात ते म्हणाले की तुम्ही परत असं बोलाल तर उलट्या करायला लावू. पण तुम्ही तर आत्ताच आला.
मग तयारी ना माझी.
पण ते नंतर म्हणले होते ना, आज ते काहीच करणार नव्हते तुम्हाला त्या धमकीनुसार.
नाही नाही, त्याचा अर्थच तो होता.
पुढची धमकी दिली आहे, भविष्य
हो म्हणजे काय याचा अर्थ काय? पुढची धमकी म्हणजे नाही, पुन्हा काय केलं म्हणजे काय?
पुन्हा काही केलं तर.
तू धमक्या देतो का मला? मला सांगा, तुमची मुलं कोणत्या भाषेत टीका करतात? माझ्या साहेबावर काय टीका केली तुम्ही? महाकुंभहून, पाण्यावरून. अहो तुमच्यापेक्षा वयाने, तुमच्या बापाच्या वयाचे असलेले सन्मान्य उद्धव ठाकरे यांना तुम्ही एकेरी नावाने अरे उद्धव. मग नारायण राणेने आपल्या पोराचे कान धरायचे. बाबा मोठ्या माणसाला आहो जाओ बोललं पाहिजे.
नारायण राणे साहेब, माझ्या जर नेत्याची ताकद नव्हती तर गुळ खोबरं घेऊन आपण घरी आलतात, चला माझ्यासाठी सभेला. मी सुद्धा रत्नागिरी सभा घेतली, नारायण राणे साहेब आपण होता. अहो माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला तुम्ही माजी मुख्यमंत्री आहात, माजी केंद्रीय मंत्री आहात, विद्यमान खासदार आहात, तुम्ही धमकी देताय.
काका कुठं फिसकटलं? ते एवढं माहितीचे संबंध होते, कुठं फिसकटलं नाण्यांसोबत?
देवाला माहिती बाबा कुठं फिसकटलं, त्यांच्याच मनात काय पाप आलं मला माहित नाही.
बरं, ते नारायण राणे म्हणजे ते जे तुमच्याबद्दल हे सगळं पत्र काढलं होतं, आता इथून पुढे तुम्ही काय म्हणजे ते तर आले नाही, तुम्ही कुठे जाणार आहात का? कणकवली वगैरे येऊ का असा प्रश्न विचारला?
मग त्यांना विचारलं ना मी, त्यांच्या कार्यकर्त्याला अडचण व्हायली तर मी विचारलं बाबा ते या म्हणले तर जातो.
हा,
या सगळ्यामध्ये कायदेशीर काही पावलं तुम्ही उचलणार आहात का? काही तक्रार करणार आहात का या सगळ्या?
नाही, मी काल सीपी साहेबांना कळवलं, आता त्यांनी ते फेसबुकवर बघायला पाहिजे, मला त्यातलं कायदेशीर कळत नाही.
तक्रार करणार आहात का?
हो नक्की, मी तर मुख्यमंत्र्याला सुद्धा SMS केलेला आहे, मुख्यमंत्र्याच्या कार्यालयाला सुद्धा कळवलेलं आहे.
बरं, नारायण राणेबद्दल यानंतर तुम्ही असंच बोलत राहणार का?
कशामुळे बोलेल? माझ्या नेत्यावर ते नाही बोलले तर मी नाही बोलणार, बोलणार ते जसं बोलतील तसं.
आणि बोलले तर असंच?
ठीक आहे, चला.
तर मग ते लवंग असेल किंवा इलायची असेल किंवा इतर हे जे काही शब्द ते तुम्ही वापरले होते तेव्हा आज सुद्धा म्हणाल ते काय गुड्ड्या का चिड्ड्या का काय त्याचं हे हे तुम्ही त्यांना फिजिकली तुम्ही अब्यूज करताय ना,
अहो आता आता मला आता अहो फिजिकली काही काही मन आहे, मी तयार केली का मन ती?
तुम्ही त्यांच्याबद्दल वापरताय ना, मग
आता जुन्या वापरते, मग आमच्याविषयी लोक मन वापरतात. आम्ही काय असंच म्हणतो का? आमच्या तर जातीवर जातात लोक, आम्ही भीतात का कुणाला? हे सर हे बा, तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो, नारायण राणे साहेबाचे मी आभार मानतो.
तुम्ही त्यांच्या का?
तुम्हाला धक्का बसला असेल. अरे मैं तो जर्रा था नारायण राणे साहब, आपने मेरे को आफताब बना दिया. कुठल्या कुठं पोहोचवलं तुम्ही मला. आणि आता मला गुलमंडीवरून फोन आला होता, लवंगाचे आणि विलायचीचे भाव 100 रुपयाने वाढले. चला.